विदर्भातील आदिवासी आणि वनसंपत्तीने परिपूर्ण असलेल्या जिल्ह्यांमधील गौण वनोपजामध्ये महत्त्वाचं स्थान आहे ते तेंदू पानांना. विड्या तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तेंदूपत्त्यांमधून राज्यातील बावीस जिल्ह्यांमध्ये सुमारे तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार होतो. या हंगामातून जंगल प्रदेशातील आदिवासींचे वार्षिक खर्च ठरत असतात. तेंदूपानं गोळा करणं हा अत्यंत संघटित उद्योग आहे. राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली तो चालतो. तेंदूपत्ता संकलनाच्या माध्यमातून वन विभाग आणि महाराष्ट्र शासनाने हजारो आदिवासी बंधू आणि भगिनींना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. शासनाने तेंदूपत्ता संकलनाची नवीन पद्धती लागू केल्यापासून स्थानिक आदिवासींना याचा पुरेपूर लाभ मिळतोय. राज्यात लाखो आदिवासी जनतेला या माध्यमातून रोजगार आणि उत्पन्नाचं साधन प्राप्त झालेलं आहे. दरवर्षी हजारो कुटुंबांना तेंदूपत्ता बोनस देखील दिला जातो. साधारणतः दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये शासनाद्वारे ई निविदेच्या माध्यमातून तेंदू विक्री जाहीर केली जाते. सामूहिक वनहक्क क्षेत्रांकरिता स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निविदा जाहीर केल्या जातात. निविदानुसार कंत्राटदार आणि शासन किंवा ग्रामसभा यांच्या दरम्यान करार केले जातात. तेंदू झाडांचं कापीस म्हणजे प्रुनिंग करण्यासाठी मार्च महिन्यात कंत्राटदारांना पखाना दिला जातो. यानंतर साधारणतः एप्रिल महिन्यात चांगली नवीन पालवी झाडांवर येते. एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी आणि मे महिन्याच्या सुरुवातीला ही पानं संकलनायोग्य होतात आणि याच कालावधीत स्थानिक मजूर तेंदूपत्ता गोळा करण्याचं काम सुरू करतात. हे स्थानिक मजूर साधारणतः सकाळी जंगलातून पानं गोळा करून दुपारी त्याचे सत्तर सत्तर पानांचे पुडे बनवून गावातील तेंदू फडीवर जमा करतात. या पानांची नोंद घेतली जाते आणि या नोंदीचा पुरावा म्हणून मजुराकडे कार्ड दिलं जातं. यात त्याने जमा केलेल्या तेंदू पुड्यांची मात्रा लिहिली जाते. तेंदू संकलन करणाऱ्या मजुरांना त्यांनी जमा केलेल्या पुड्यांच्या बदल्यात शासनाने निर्धारित केलेल्या दराप्रमाणे मजुरी रोखीने दिली जाते. फडाचं काम करणारे फड मुन्शी हे सगळं कार्य करतात. एकूण सत्तर पानांचा एक पुडा आणि अशा एक हजार पुड्यांची एक प्रमाणित गोणी म्हणजे स्टँडर्ड बॅग बनवली जाते. फडावर पानं वाळवून नंतर गोडाऊनमध्ये हा माल ठेवला जातो. गोडाऊनिंग झालं की मग वन विभागाच्या माध्यमातून एकूण संकलित तेंदूपत्त्याच्या गोण्यातील दोन टक्के मालाचं चेकिंग केलं जातं. यानंतर ठेकेदारांना ट्रान्झिट पास ऑर्डर अर्थात टीपी ऑर्डर प्राप्त होते. तेंदू कंत्राटदार शासनाला स्वामित्व शुल्क हे तीन टप्प्यांमध्ये म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यांमध्ये जमा करतात.
या वर्षीपासून या स्वामित्व शुल्काची शंभर टक्के रक्कम ही तेंदूपत्ता जमा करणाऱ्या मजुरांना प्रथमच बोनस म्हणून वाटप केली जाते. यानुसार वर्ष दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी बहात्तर कोटींचं स्वामित्व शुल्क वाटप केलं जाणार आहे.
तेंदूपत्ता संकलनाच्या नवीन पद्धतींच्या माध्यमातून वन विभाग आणि महाराष्ट्र शासनाने लाखो आदिवासी जनतेला रोजगार आणि उत्पन्नाच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत.
तेंदूपत्त्यांचा हंगाम हा मे महिन्यात साधारणतः दहा ते पंधरा दिवस इतकाच असतो. पण मध्य भारतातील आदिवासींना रोख उत्पन्न मिळवून देणारं हेच एक महत्त्वाचं साधन आहे. याचं व्यवस्थापन करण्याची एक पद्धत बसवल्यामुळे सामूहिक वनहक्क हा नुसताच कागदावरचा अधिकार न राहता खरोखरच्या उत्पन्नाचा आधार झालाय.